राज्याचे विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी शिवसेनेचे नेते sanjay raut यांच्यावर जोरदार टीका केली आहे. कोण sanjay raut, ते मोठे नेते आहेत का? ते दिवसभर काहीही बोलत असतात, अशी टीका devendra fadnavis यांनी sanjay raut यांच्यावर केलेली आहे. ही आत्ताची महत्त्वाची मोठी बातमी आपण सध्या पाहतो आहोत. विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी शिवसेनेचे नेते sanjay raut यांच्यावर घणाघाती टीका केलेली आहे.
सर्वच पक्षांमध्ये वेगवेगळ्या पक्षातले लोक आहेत, त्यामुळे मला असं वाटतं की त्यांनी दिवसा स्वप्न पाहू नये. भारतीय जनता पक्षाचं एकही मत फुटणार नाही आहे. त्यांच्यापासून तंग होते म्हणूनच आमच्याकडे ते आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासोबत ते जाऊ शकत नाही. कोण sanjay raut, कोण आहेत ते? ते कोणी फार तत्ववेत्ता आहेत, फार मोठे नेते आहेत, ते काही बोलत असतात दिवसभर, त्याला थोडी उत्तर देणार आहे.
तुमच्याकडे एजन्सी आणि आणि त्यांच्याकडे राज्य सरकार असा दम भरला भाजपनं.
अरे बाबा, मी पुन्हा सांगतो, ते दिवसभर उलट सुलट बोलत असतात, त्याला उत्तर का देऊ मी? हो, सर्वच पक्षांमध्ये वेगवेगळ्या पक्षात.